हे बघा, असं हे करून घ्यायचं, पूर्ण रोल करून घ्यायचं. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे चितळे बंधू बाकरवडी करून दाखवणार आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. ते मी टिप्स आणि ट्रिक्स पण सांगितलेलं आहेत, ते नक्की फॉलो करा. आणि खूप छान म्हणजे आहे बघा, अगदी विकतच्यासारखे म्हणजे झालेले आहे बघा, किती छान मस्त असे झालेले आहे. तर जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान मस्त झालेले आहे. बघा किती सारण पण छान म्हणजे झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. मी तुम्हाला आता तोडून पण दाखवते बघा. हे बघा, इथे मी तोडून दाखवते बघा. बघा किती एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे बघा, बघा किती क्रिस्पी एकदम झालेले आहे. नक्की ट्राय करा. आज मी बनवणार आहे चितळे बंधू बाकरवडी बनवणार आहे. तर याच्यासाठी बघा 2 कप मैदा घेतला आहे, 125 ग्रॅमचा आहे कप आहे तो. जवळजवळ हे पाव किलोला पीठ घेतलेलं आहे मी. आणि इथं मी बेसनचं पीठ घेतले 3-4 चमचे, इथं तांदळाचं पीठ 2-2.5 चमचे घेतलेलं आहे. चवीनुसार ओवा घेतला आहे. याच्यात तुम्हाला जर हे ओवा टाकायचा असला टाकू शकता, स्किप पण करू शकताय. तर आपलं हे अगोदर आपण मळून घेऊया. आपलं सारण तयार होईपर्यंत आपलं पीठ भिजून जाईल. इथे बघा मी चाळण घेतलेले आहे, याच्यात आपण पीठ चाळून घेऊया. मी चाळलेलं आहे तरी पण चाळून घेणार आहे अजून. हे बघा आपला मैदा चाळून झालेला आहे. आपण आता डाळीचं पीठ चाळून घेऊया. याच्यामध्येच आपण तांदळाचं पण पीठ टाकून घ्यायचं आहे, ते पण आपण चाळून घेऊया.
इथं आपलं पीठ बघा चाळून झालेलं आहे. आपण आता ओवा आहे ना हातावर असं एकदम क्रश करून घालायचं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळं आपल्या वडीला छान स्वाद येतो. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपण मीठ पण घालायचं आहे चवीनुसार. ह्याला पण आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघा आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यात आता तेल घालायचं आहे, 4 चमचे तेल घालायचं आहे गरम करून कडकडीत. इथं मी तेल पण गरम केलेलं आहे बघा, 4 चमचे तेल गरम केलेलं आहे, याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. याला हे पण राहिलेलं पण आपण घालून घेऊया. याला चांगलं मिक्स असं हे करून घ्यायचं आपण. हे बघा इथं आता सगळं तेल आपलं सगळं लावून झालेलं आहे पिठाला. बघा असं छान असं गोळा तयार झाला पाहिजे, असं आपलं पीठ झालं पाहिजे. 1 कप आहे ना त्याला 2 चमचे छोटे तेल घालायचे बघा, असं गोळा म्हणजे पिठाचं झाला पाहिजे. तर मी इथं 2 कप मैदा आहे, 4 कप तेल घातलेलं आहे गरम करून. आता आपलं हे मिक्स झालेलं आहे, पाणी घालून मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मळायचं आणि घट्ट मळायचं आहे, जास्त पण पातळ मळायचं नाही आणि एकदम पण कडक घट्ट मळायचं नाही. आपण जसं चपातीला मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं मळायचं आहे. हे बघा इथं माझं पीठ मळून झालेलं आहे बघा, असं पीठ मळायचं आहे बघा. हे आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळलेलं आहे मी. ह्याला एक आपल्याला सारण होईपर्यंत मुरू द्यायचं आहे 10-15 मिनटं, तोपर्यंत झाकून ठेवूया. त्याला भाकरवडीचं सारण करण्यासाठी साहित्य बघा. इथे मी चिंचगुळाची चटणी केलेली आहे. ही मी दाबेली केली त्यावेळेस मी चिंचगुळाची चटणी टाकलेली आहे. चिंचगुळाची चटणी, तर खोबरं घेतलं आहे मी 1 वाटी. इथं शेव घेतलेलं आहे बघा, बडीशेप, धने, जिरे, तीळ, खसखस, तीळ, आलं लसूण, गरम मसाला, साखर घेतले, तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण मसाले भाजून घेऊया. गरम करायला ठेवलेलं आहे बघा. अगोदर मसाले भाजून घेऊया. तीळ, हे धने, बडीशेप आणि जिरे हे अगोदर पहिल्यांदा बारीक करून घेऊया आपण. हे आपण पहिल्यांदा भाजून घेऊया.
बारीक बारीक गॅसवरती भाजायचं आपल्याला, जास्त पण असं एकदम क्रिस्पी एकदम भाजायचं नाही, मिडियमच भाजायचं आहे. जास्त तर आपल्याला खरपूस भाजलं तर ते एवढी चव लागणार नाही आपल्या भाकरवडीला, म्हणून आपल्याला हे मिडियमच भाजायचं आहे. इथं बघा धने आणि जिरे आणि बडीशेपचा चांगला सुगंध असा सुटलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये तीळ आणि खसखस हे भाजून घ्यायचं आहे. इथं बघा आपले हे मसाले सगळे भाजलेले आहेत. आपण आता काढून घेऊया. इथं बघा मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे. याला आता थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊया. इथं बघा आता मी खोबरं भाजून घेणार आहे. याला पण एकसारखा कलर असा येईल असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बघा इथं आपलं खोबरं बघा इथं आपलं खोबरं भाजलेलं आहे. आपण आता काढून घेऊया, कारण नंतर पण आपण वड्या तळल्यानंतर पण त्याच्यामध्ये भाजते, त्यामुळे एवढं बस होतंय. तुम्हाला जास्त पाहिजे असलं तर भाजू शकताय. हे आता काढून घेऊया आपण. हे बघा इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. याला आता थंड होऊ द्यायचं आहे. इथं आपण हे कोथिंबीर घेतली होती ना, हे पण थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत याला पण आपण भाजून घेऊया. चांगली कुरकुरीत होईपर्यंत हलवून घ्यायचे त्याला आपण. हे बघा इथं आपली कोथिंबीर पण चांगली कुरकुरीत झालेली आहे बघा. याला पण आपण थंड करून घेऊया, आपण काढून घेऊया याला पण. बघा आपले मसाले सगळे थंड झालेले आहे. आपण आता मिक्सरच्या भांड्यामधून जरा जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, जास्त पण एकदम बारीक करायचं नाही, जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. इथं बघा आपलं असं जाडसर असं वाटून झालेलं आहे बघा असं. तर आपण ह्याच्यामध्ये आता सगळं शेव घालायचे आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी वरून घालायचे, अर्धी मी ह्याच्यात टाकलेले आहे. आलं आणि लसूण हे बारीक केलेलं हे इथे पण टाकून घ्यायचं आहे. तिखट, आपला गरम मसाला, साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे हे अगोदर थोडंसं फिरवून घेऊया आपण, नंतर खोबरं घालूया. खोबरं हातानं चुरून घातलं तरी पण चालतंय.
हे बघा, इथं असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आपण खोबरं पण नुसतं एकदाच फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही हातानं पण बारीक केलं तरी चालतंय, पण असं मिक्सरमध्ये घातल्यामुळं सगळं एकजीव असं होतं म्हणून मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. आणि हे राहिलेली शेव पण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही वरून पण चुरून टाकू शकताय. हे बघा, आपला मसाला तयार झाला आहे. बघा काय सुगंध पण मस्त एकदम यायला लागलेला आहे, छान एकदम. बघा असं रवाळ एकदम टेक्स्चर झालेलं आहे याचं. बघा किती छान असं कलर पण मस्त झालेला आहे. बघा किती छान असं सारण झालेलं आहे मस्त आपलं. बघा कलर पण एकदम छान मस्त झालेला आहे. चव तर खूप छान मस्त एकदम झालेलं आहे. आपण पूर्ण आता सगळं एकजीव हातानं करून घ्यायचं आहे याला. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. खूप आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेले आहे. खूप छान म्हणजे होते, अगदी नवीन जर शिकायला तर परफेक्ट अशी आपली होते रेसिपी ही. इथं बघा आपलं पूर्ण आता मिक्स करून झालेलं आहे ह्याच्यातमध्ये. इथं आपला मसाला तयार झाला आहे, तर आपण आता लाटून घेऊया. इथे बघा आपलं 15-20 मिनटं चांगलं पीठ पण भिजलेलं आहे. बघा छान मस्त असं. आपण थोडंसं असं मिक्स करून घेऊया, असं एकजीव करायचा आहे याला. आणि आता आपण गोळे करून आपण लाटून घेऊया. आता तुम्हाला मोठा गोळा करून मोठा तुमचा पोळपाट असेल तर मोठं लाटू शकताय, छोटं पण लाटू शकताय. मी आता हे चॉपर बोर्डवरच लाटून घेणार आहे बघा याच्यावरतीच. हे बघा आता मी लाटून घेणार आहे चॉपर बोर्डवरतीच. तुम्हाला पीठ लावायचं असलं तर पीठ पण लावू शकताय, तुम्हाला लाटायला येत नसेल तर. शक्यतो पीठ लावायला लागतच नाही. बघा अजिबात चिटकत नाही खाली. असंच आपण आता चपाती मोठी लाटून घेऊया याची.
हे बघा, इथं मी एवढी अशी जाड घेतलेली आहे लाटून. बघा, हे बघा, जास्त पण पातळ करायची नाही, नाहीतर आपली बाकरवडी फाटू शकते. आपण कट करताना तळताना ह्याच्यामध्ये फाटते, म्हणून आपण जास्त पण एकदम कागदासारखं पातळ लाटायचं नाही. चपातीपेक्षा थोडंसं पातळ नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. इथं बघा, मी चपातीसारखंच लाटून घेतलेलं आहे. आपण आता याला चिंच गुळाची चटणी आहे ना, हे याला लावून घ्यायचं आहे. थोडंसं लावायचं आहे आपल्याला, जास्त जर लावलं ना तर आपली हे जास्त ओलसरपणा राहते आणि आतनं आपले तळली जात नाही, म्हणून आपण एक अर्धा चमचाच घालायचा आहे वर थोडंसं चिंच गुळाची चटणी याला पूर्ण असं लावून घेतलेलं आहे बघा मी. आणि याच्यावरती आता आपल्याला हा मसाला आहे ना, मसाला घालून घ्यायचा आहे याच्यावरती. असा पूर्ण सगळीकडं पसरून घ्यायचा आहे असा. हे बघा, पूर्ण पण कडेपर्यंत नेऊ नका, नाहीतर असलं पूर्ण आपलं बाहेर म्हणजे निघतं त्याचं सारण. थोडीशी जागा ठेवायची आहे त्याला. हे बघा, आणि तुम्ही असं हातानं सुद्धा याला असं दाबू शकता वरनं, नाहीतर थोडंसं असं ह्याच्यावरती बघा, असं ह्याच्यावरती लाटणं फिरवायचं आहे असं, म्हणजे आपला मसाला त्या चपातीला चिटकतोय. इथं बघा, मसाला आपला पूर्ण चिटकलेला आहे. इथं थोडंसं राहिलेलं आहे इथं आपलं. हे बघा, इथे सगळा मसाला लावून झालेला आहे आपला. आंबट गोड तिखट असं चव छान, खूप छान लागते ना. असा टाईट डो करून घ्यायचा आहे एकदम आपल्याला. हे बघा, असं हे करून घ्यायचं आहे, पूर्ण रोल करून घ्यायचा आहे याचा. इथं आपल्या रोल आहे ना, हे चिंच गुळाचं पाणी केलं आहे ना, हे याला कडेला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला रोल पूर्ण चांगला चिटकतोय. असं आलं त्याला हे करायचं नाही, असं आपल्याकडेच फिरवून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे आपला रोल चांगला चिकटेल. असं हे बघा, हे असं पुढं मागे केलं की असं निसटतंय ते, म्हणून आपल्याकडेच असं करून घ्यायचं आहे बघा. हे बघा, असं फुटत नाही. तुम्ही जर इकडं पुढं मागं असं जर केलं तर तो रोल तुटतोय बघा आपला, म्हणून असं करायचं आणि हातानं थोडंसं असं प्रेस करून अलगद हातानं एकदम पुढं मागं सरकवून घ्यायचं आहे बघा असं. इथं आपलं बघा रोल करून झालं आहे. आता आपण कट करूया. हे बघा, इथं आपण आता कट करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पण एकदम बारीक कट करायचं नाही, अगदी दोन बोटाच्या अंतराने हे बघा अशी असं कट करून घ्यायचं आहे. बघा काय कलर आला आहे, मस्त एकदम छान असा आलेला आहे. हे बघा इथं माझं कट करून झालेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते बघा. हे वडी आहे ना असे हातावरती घ्यायचे आपल्याला आणि याला प्रेस करायचं आहे. हे बघा छान असा मग त्याचा आकार वडीचा येते बघा. असंच आपण आता सगळं करून घेऊया. माझे भाकरवडी करून झालेलं आहे बघा, किती छान सुंदर एकदम छान मस्त झालेलं आहे चितळे बंधू सारखी. आता आपण तळून घेऊया. तेल गरम करायला ठेवले, आपण आता याच्यामध्ये सोडून घेऊया वड्या. बघा छान असं आपल्या तळालेल्या आहेत बघा. आता आपण याला उलटून घेऊया. काय कलर मस्त झालेला आहे बघा, छान असा चांगला पण क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे बारीक गॅसवरती. कसली भारी मस्त अशी झालेली आहे बघा भाकरवडी आपली बघा आता तळून झालेली, आता काढून घेऊया आपण. कसली भारी झाले बघा, किती छान असे एकदम चितळे बंधू सारखे झालेले आहे. आपण आता याचं चांगलं तेल नितळून काढूया आणि काढून घेऊया आपण. बघा किती छान असं मस्त झालेलं आहे बघा. बघा हातात घेऊन पण दाखवते बघा किती छान मस्त असं झालेले आहे. आपण आता असंच सगळ्या करून घेऊया. चितळे बंधू बाकरवडी करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.